आपल्या आजच्या कल्याण येथील छोटेखानी बैठकीसाठी उपस्थित असलेले अगदी युगपासून मोरे काकापर्यंत आणि समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. मी गेले महिनाभर कल्याण शहरामध्ये फिरतोय बंधूंनो. आम्हाला वाटत होतं की आमचा पालघर जिल्हा आदिवासी बहुल प्रदेश, इथेच खूप मागासलेपण आहे, खूप असुविधा आहेत आणि कल्याण हे स्मार्ट सिटी आहे. या स्मार्ट सिटीमध्ये सर्व सोयी सवलती, आमचे अनेक नातेवाईक राहतात, मित्र राहतात, कल्याणला राहतात. आम्हाला वाटतं हे ठाण्यासारखंच एकदम सुंदर शहर आहे, ठाणा मुंबईसारखं. परंतु वास्तविक पाहता मी गेल्या मागच्या शनिवारची गोष्ट सांगतो बंधू भगिनींनो, 19 मिटिंग मी केल्या या कल्याण शहर आणि टिटवाळा मोहने परिसरात, एकाही व्यक्तीला IIT काय माहिती नाही. जर शिक्षणच आपल्याला नसेल तर आपण कुठून पुढे जाणार आहोत दादांनो तायांनो? एवढ्या मोठ्या शहरामध्ये का जे स्मार्ट सिटी म्हणून आवरलं जातं, इथे देशातले बांधव आपले राहतात, भगिनी राहतात आणि या शहरामध्ये शिक्षणाबाबत इतका मागासलेपणा पाहिल्यानंतर आमचा आदिवासी भाग बरा असं मला वाटतंय. अगदी आदिवासी वाड्यांवर गेलो, मोहने येथील चाली चालीमध्ये गेलो, पापड लाटून लाटून आमच्या भगिनींचे हात असे सुजलेले आहेत, पाठ्याच्या मणके कामातून गेलेले आहेत. जिथे जावं तिथे परिस्थिती बघतोय का अत्यंत दुर्दम्य परिस्थिती आहे. शहरात राहणारा मध्यमवर्गीय बांधव कसा तरी रेल्वेमध्ये कोंबून कोंबून प्रवास करतोय, तो घरी आल्यानंतर त्याच्या मिसेसला वाटतं खिडकी उघडावी, बाबा साहेब आलेत का, वालधुनी नदीचा दुर्गंध. स्मार्ट सिटी बाबत अर्धवट पुलांची उद्घाटनं बघितली का जिथे एका बाजूला प्रवास करतात आणि अनेक लोकांचे अपघात होताना आम्ही बघितले. आज मुंबईपासून मुंबई लगतचाच हा प्रदेश कल्याण जंक्शन, मला वाटतं खूप वर्षापासून रेल्वे चालू झाल्यापासून झाला असेल कल्याण जंक्शन, का इथे देशातील बहुसंख्य राज्यातील आपले बंधू भगिनी राहतात. आपलं नाही का इथला शैक्षणिक दर्जा वाढला पाहिजे, सुधारला पाहिजे. येथील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हा आपल्या मुलांप्रमाणे त्यालाही शिक्षण मिळालं पाहिजे. का वाटत नाही कल्याणच्या हॉस्पिटलाच्या गोष्टीबाबत का मध्ये आमच्या मध्यमवर्गीय राहू दे, गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या प्रकारचं आरोग्य सुविधा इथे उपलब्ध झाली पाहिजे. आमच्या मोरे काकासारख्या माणसाला चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. मी तर अगदी ठामपणे सांगतोय की अख्ख्या भिवंडी लोकसभेमध्ये साधी डोळ्याची सर्जरी करणारं रुग्णालय नाही. कुठल्या तोंडाने मतदारांकडे मत मागायला येतात, कुठले पक्ष येतात का कुठल्या संघटना येतात, कुठल्या अधिकाऱ्याने मत मागू शकतात ते का बाबा काय काम केले, काय दिवे लावलेत. मला कोणावर टीका करण्याचा अजिबात आनंद नाही, परंतु हे दुःख माझ्या मनामध्ये मी बघतोय का गेले अनेक दिवस फिरत असताना MBBS, MD, MS doctor आमच्या मुलांना माहिती नाही का नीट केल्यानंतर डॉक्टरकीला प्रवेश घ्यायला लागतोय. परंतु कल्याणकारांनो काय काळजी करू नका. आम्ही आमच्या ग्रामीण भागात जशा प्रकारे सांगतोय की ज्या दिवशी आम्ही पदावर बसू त्या दिवशी एकही कुपोषणाने बालक मृत्युमुखी पावणार नाही आणि एकही भगिनी आमची पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पावणार नाही, ते आपल्यासाठी लागू असेल.
आमची जबाबदारी असेल आपल्या आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची, आमची जबाबदारी असेल आपल्या शिक्षणाबाबत सुविधा उपलब्ध करून द्यायची. अगदी तुम्ही झडपोलीला एकदा या, एकदा या आणि बघा का ज्या 200 लोकवस्तीच्या गावामध्ये एक असं सुंदर रुग्णालय का 130 खाटाचं रुग्णालय, पोटातल्या बाळासहित बाळापासून ज्याच्या सिझरपासून तर अगदी 100 वर्षाच्या आजोबापर्यंत जो होईल तो आमच्या कुठल्याही समाज बांधवाला आजाराचा पूर्ण बरा करण्याची जबाबदारी आपल्या जिजाऊची. एकदा येऊन बघा झडपोलीला का ज्या CBSE 8-8 CBSE शाळा आपली जिजाऊ चालवते का ज्यामध्ये 20,000 विद्यार्थ्यांना मोफत CBSEचं शिक्षण दिलं जातं. एवढ्यावर न थांबता सांगतोय का अगदी मटण तोडणाऱ्या खाटीक समाजातील आमच्या छोट्या गरीब भावाची मुलगीही IIT करून जाते, तर गोरगरीब आदिवासींची मुलंही MBBSला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जातात. अशी व्यवस्था आपण केलेली आहे. एवढ्यावर न थांबता मगाशी सांगितलं कैलास महापतींनी भाषणामध्ये का आम्हाला दरवर्षी किमान 40 विद्यार्थी MBBSला प्रत्येक शाळेमधून गेले पाहिजेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. आपल्याला किमान 40 विद्यार्थी IITला गेले पाहिजे. त्या दृष्टीने नीट JEEचे क्लासेस आपल्याकडे इयत्ता 9वीपासून सुरू आहेत. आपल्याला या महानगरातून असे विद्यार्थी घडवायचे आहेत, उद्या आई वडील नसतील, वडील नसतील, परंतु त्या विद्यार्थ्यामध्ये कुवत असेल तर त्याला चांगल्या प्रकारचा आपण घराचा घरपण देऊन त्याला पालक 10मध्ये आणून आपल्याला पंतप्रधान कार्यालय चालवायला सोडायचं आहे. आपल्याला छोटी स्वप्न नाही दादानो तायांनो, इथे आलोय कल्याणला एक खासदार बनण्यासाठी नाही आलेलो मी. खासदारापेक्षा खूप चांगल्या आयुष्य आरामाच्या जीवनाच्या खिशात हात न घालता मेहनतीच्या पैशावर घालू शकतो. परंतु आणि आम्हाला प्रदूषण खायला लागतं. इथल्या आयुक्ताच्या बंगल्याला आहे का तिथे प्रदूषणाची व्यवस्था? का इथल्या कुठल्या लोकप्रतिनिधीला प्रदूषणाला सामोरं करावं लागतं? त्यावेळेस आम्हाला आमच्या न्याय व्यवस्थेमध्ये आमचे जर उच्च न्यायालयात आपल्यातील न्यायाधीश असतील, सर्वोच्च न्यायालयात असतील, तर आपण एक जनहित याचिका टाकू की या महानगरपालिकेची जबाबदारी आम्हाला सोयी सवलती द्यायची आणि त्या देत नाही, आपण आपला न्याय द्यावा. त्या महानगरपालिकेकडनं एक उच्च न्यायालयाकडनं एक आदेश दिला जाईल की या महापालिकेला काही महिन्यातच आपल्या पाण्याची, आपल्या आरोग्याची, आपल्या या दुर्गंधीपासून मुक्त करण्याची ऑर्डर केली जाईल आणि त्यांना ती करावी लागेल. दर महिन्याला ते माननीय न्यायाधीश महाराज होतील. त्याचबरोबर तुम्हाला सांगतोय, अगदी गरीबातल्या गरीब मुलाला ज्याप्रमाणे ठाणे महापालिका क्षेत्रात 10च्या 10 झोपडपट्ट्यांना कचऱ्याच्या ढिगापासून, येऊरपासून, इंदिरानगरपासून, मुंब्र्यापासून ज्याप्रमाणे पहिली ते 10वीपर्यंत क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, त्याप्रमाणे याही कल्याण महापालिकेच्या प्रत्येक झोपडपट्टीमध्ये क्लासेसची व्यवस्था करण्यात येईल, एवढं या प्रसंगी सांगतोय. आपल्याला 5 वर्षासाठी निवडणूक नाही लढायची. तुम्हाला कल्पना आहे का का विरोध झाला आपल्या तिकिटाला, का आपल्याला कुठल्या पक्षाने तिकीट दिलं नाही? पक्षांना माहिती आहे हा माणूस वेडा आहे, हा माणूस इथल्या प्रत्येकाला शून्य करेल आणि आपल्याला जाब विचारायला येईल, अधिकाऱ्यांना जाब विचारला येईल. एवढ्या वर्षात आपण काय केलं सत्ता येऊन याचा जाब विचारला जाईल आणि जाब विचारणारे अधिकारी निर्माण करेल. त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा विरोध होता आपल्याला.
आपल्याला काय, आपल्याकडे कुठलं चुकीचं काम होतं? लाखो लोक असणारा एकमेव आपली जिजाऊ संघटना होती की ज्याने आवाज दिला तर 1.5-1.5, 2-2 लाख एका सभेसाठी येतात. असं असताना सुद्धा राजकीय लोकांना माहिती आहे का बोलभाषा देऊन या समाजाला वेडं बनवण्याचा काम आपलं सुरू आहे, ते अविरतपणे सुरू राहावं. हा जर माणूस आला तर आपल्याला आपला धंदा बंद होईल याची भीती सर्वच राजकारण्यांना असल्याने त्यांनी त्याची काळजी घेतली. परंतु काळजी करू नका. मगाशी पितांबरे साहेब बोलले, पितांबरे साहेब खूप कमी आकडा बोललेत तुम्ही. मी अगदी अभिमानाने सांगतो, आता वंचित आपल्या बरोबर आहे, प्रकाशजी आंबेडकर साहेब बरोबर आहेत, आणखीन अनेक पक्ष, छोटे छोटे पक्ष, मोठे पक्ष आपल्या बरोबर येणार आहेत. किमान 2.5 लाख मतांनी तर मी परवा सांगितलं होतं, यापुढे लक्षात ठेवा की या महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने आपला उमेदवार येईल याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतोय. आज कल्याण सारख्या नगरीमध्ये जर इतकी मोठी सभा होते, ही तिसरी सभा आहे आपली, का अशा प्रकारे सभा होते तर कल्याणमध्येच मी जिजाऊ पोहोचली नव्हती. बाकी तर ग्रामीण भागात प्रत्येक घराघरामध्ये जिजाऊची वही पोहोचलेले, घराघरातले गावागावातले 50-50 आपले वडीलधारी मंडळींच्या डोळ्यांपासून तर कॅन्सरपर्यंत शस्त्रक्रिया आपल्याकडे झालेल्या आहेत. अगदी भिवंडीच्या आगरी पट्ट्यामध्ये गेले तरी गावागावातले विद्यार्थी झडपोलीच्या कॉलेजमध्ये शिकलेले आहेत, स्पर्धा परीक्षामार्फत शिकलेले आहेत. असा कुठला गाव नाही ग्रामीण भागातला म्हणा किंवा शहरातला का तिथला विद्यार्थी जिजाऊच्या अकॅडमीत नोकरीला लागलेला नाही. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडे UPSC झालेला आहे. जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना मोहिनी भारमल नावाची मुलगी, तिचा पती निधन होत आहे, लोकांच्या धुनी भांडी करणाऱ्या त्या मुलीला जेव्हा जिजाऊ भेटते तेव्हा मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी पदापर्यंत पोहोचते. हे आपल्या जिजाऊचं काम आहे. आपण फक्त जे खरं आहे तेच मांडा, आपल्याला खोटी कुठलीही गोष्ट सांगायची नाही. आणि अगदी अभिमानाने सांगा, आम्ही दिलेला लोकप्रतिनिधींना हा देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा काम करेल, याचा विश्वास तुम्ही सर्व वडीलधारी मंडळांनी द्या, सर्व मायमाऊलींनी द्या, हा तुम्हाला मी नक्कीच आश्वासित करतो. आपल्याला कधीच कधी कोणाला फसवलं नाही, कधीच फसवायचं नाही. आपल्याला आपल्या समाजासाठी काम करायचं आहे. आपल्याला प्रत्येक 21 लाख मतदारांना खासदार करण्यासाठी मी निवडणुकाला उभा राहिलो दादानो तायांनो. आपला प्रत्येक मतदार हा खासदार असेल आणि तो खासदाराच्या आव्हानेच काम करेल, कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिलं होतं, प्रत्येक लोकसेवक असू दे किंवा लोकप्रतिनिधी असो, या प्रत्येकाची जबाबदारी सामान्य जनतेची सेवा करणे. परंतु या लोकांनी आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन दोघांनी मिळीजुळीने आपल्याला गुलाम बनवलेले, या गुलामगिरीतून काढण्यासाठी मी येथे निवडणूक लढवतोय. आणि नक्कीच सांगतोय, आपल्याला माहिती नसेल, मी जिल्हा परिषदेवर 1.5 वर्ष पालघरला उपाध्यक्ष पदावर होतो, शिक्षण आणि आरोग्य सभापती होतो. मी जिल्हा परिषदेची साधी गाडीही घेतली नाही, जिल्हा परिषदचं ऑफिसही माझ्या पैशांनी कलरिंग केलं, अगदी चहाही पिला नाही, भत्ताही घेतला नाही. अशाच प्रकारची सेवा देण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलोय. जे राजकारणाचं दुकान सुरू आहे ते दुकान बंद करण्यासाठी आलेलो आहे. राजकारण हे 100% समाजसेवेचं साधन आहे आणि ते समाजसेवेचं साधन दाखवण्यासाठी, समाजाला न्याय देण्यासाठी मी आलेलो आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला बोलतोय. सर्वांना एकच विनंती करतो, निवडणुकीसाठी आपण एकटे आहोत असं समजू नका. आपल्याबरोबर लाखो आपल्या आई वडिलांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
जवळजवळ 40 लाख लोकांना आपण वैद्यकीय उपचारासाठी मदत केलेले, ते आपले सर्व नातेवाईक आहेत. या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातील सर्वाधिक मताने आपली सीट येईल याची तुम्हाला 100% शब्द देतो. आपण फक्त प्रयत्न करा, प्रत्येकाने किमान 200 ते 250 लोकांपर्यंत पोहोचून काय जिजाऊचं काम आहे, गेल्या 15 वर्षातलं काय काम केलेलं आहे, 8,000 विद्यार्थ्यांना सरकारी नोकऱ्या दिलेल्या आहेत, 40 लाख लोकांपर्यंत आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत. अगदी कल्याणमध्ये सांगायला गेलं तर 2 आपल्या आरोग्य क्लिनिक आहेत, आणखीन 13 आरोग्य क्लिनिक रिझल्ट लागायच्या आतपर्यंत आपण सुरू करणार आहोत. या सगळ्या गोष्टीची आपण माहिती द्या. जे 8वीला विद्यार्थी असतील त्यांना आपल्या भागातले असतील, आपल्या कुटुंबातले असतील, आपल्या अगदी मोलकरीण ताईचे असतील, त्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बनायचं असेल, IITला जाऊन इंजिनिअरिंग करायची असेल, स्पर्धा परीक्षातून अधिकारी व्हायचे असेल, ज्यांना CA व्हायचे असेल किंवा न्यायव्यवस्थेत जायचे असेल, त्या विद्यार्थ्यांना आपल्या जिजाऊकडे पाठवून द्या. एवढं आपल्याला मी सांगतोय. आरोग्य आणि शिक्षणाबाबत काळ्या रात्री 12 महिने 24 तास आपण कधीही आवाज द्या, आपल्या कुटुंबाप्रमाणे जिजाऊ आणि मी तुमच्या बरोबर असेल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.